अलकादेश. सर्व नाथ भक्तांना माझा मानाचा मोलाचा अलकादेश. मित्रांनो, आज एक महत्त्वाच्या विषयावरती पुन्हा तुमच्याशी बोलावंसं वाटलं, म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सवारी येणाऱ्या व्यक्तीच्या अंगात त्रास का असतो, ज्या व्यक्तीला सवारी येते, वारे येते, त्या व्यक्तीच्या अंगात <clears throat> खूप त्रास असतो, तर असे का होते याचे एक प्रमुख कारणं आपण जाणून घेणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम महत्त्वाचे असे कारण, महत्त्वाचे तर सगळेच आहेत, पण थोडेसे अजूनच महत्त्वाचे कारण म्हणजे मित्रांनो, पहिली गोष्ट तर तुम्ही ही जाणून घ्या, तुमच्या शरीरावर येणारी सवारी, हवा ही नेमकं देवाची आहे, त्याच्या आडून काही करणी बाधा भूत प्रेत आहे तरच योग्य <clears throat> निवारण करू शकता. जर देवाचे वारे असतील तर शरीरावर ते त्रास वेगळ्या कारणाने होईल, भूतप्रेत बाधा असेल, तंत्र असेल, करणी असेल तर वेगळ्या माध्यमानं वेगळ्या पद्धतीनं होईल. महत्त्वाचे आपण आपल्या गुरु महाराजांशी ह्या विषयावरती व्यवस्थित चर्चा करून गुरुकडून चेकिंग करून घ्यावी. गुरुला ह्या सर्व गोष्टी समजल्या पाहिजेत. माझ्या शिष्याच्या अंगात सवारी येते आणि सवारी आल्यानंतर त्याला त्रास का होतो, किंवा सवारी गेल्यानंतरही त्याच्या शरीरावरती कायमस्वरूपी त्रास असतो, त्याला शारीरिक पीडा होत असते. शरीरातील कुठलाही भाग दुखत असेल, त्रास देत असेल तर जाणून घेण्याचं गरज आहे, त्यावरती उपाय करण्याचाही गरज आहे. आता उपाय म्हटलं तर जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने करत असतो. उतारा असेल, उपाय असेल, दुरी असेल, धागा असेल, मंत्र असेल, उपायाच्या पद्धती वेगवेगळ्या खूप आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही नेमकं देवाचीच सवारी आहे का, भूत बाधा प्रेत आहे का, हे जाणून घ्या. दुसरी गोष्ट, <clears throat> जर तुमच्या शरीरावरती देवाचीच सवारी आहे आणि तुम्हाला तरी शरीरावरती त्रास होतो, तुम्ही सवारीकडून कार्य करून घेता, सवारीला भोग दिलाय का? तिला नैवेद्य जो काही प्रसाद आहे भोगरूपी तो देताय का? तो भोग ठरवून घेतलेला आहे की नाही? सवारीनं तुम्हाला कधी भोग मागितला आणि तुम्ही दिलाच नाही किंवा देत होता आणि बंद केला तरीही शरीरामध्ये त्रास होईल. शक्तीकडून कार्य करून घेता त्यावेळेस केलेले कार्य त्याचे निवारण तुम्ही कसे करता? यातही खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणी नारळाचा उतारा करून होमकुंडामध्ये अग्नीमध्ये तो नारळ जाळला जातो. कोणी लिंबाचा उतारा करून तो कुठे तीन चौकामध्ये, कुठे काय मशानामध्ये, कुठे शेतीमध्ये, कुठं काय जाग्यामध्ये टाकला जातो किंवा दोरीच्या मंत्राच्या माध्यमाने केला जातो. ज्याही वेळेस तुम्ही अशा पद्धतीनं निवारण करता तर ते निवारण केल्यानंतर ती पीडाबाधा तुमच्याच शरीरावरती अवतीभोवती राहते की ती त्या ठिकाणून निघून जाते, हेही बघणं महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट, तुम्ही सवारीकडून कार्य करून घेतल्यानंतर सवारीचे नियम पाळता का? जे नियम आहेत त्या नियमात बंदिस्त राहून किंवा नियमाचं उल्लंघन न करता सर्व नियम पाळता का? ज्या त्या शक्तीचे वेगवेगळे नियम आहेत. मी प्रत्येक शक्तीचं तर व्हिडिओच्या माध्यमानं सांगू शकत नाही. ज्याच्यावरती ज्या शक्तीचा संचार आहे, हवा आहे, त्या व्यक्तीने त्या त्या पद्धतीने नियम पाळावेत, अन्यथा आपल्या गुरुला ते विचारून घ्यावेत. चौथी गोष्ट म्हणजे तुमच्याकडून ब्रह्मचार्याचे पालन होते का? ब्रह्मचार्य हे छोटं नाही, थोडक्यात सांगण्यासारखं नाही. ब्रह्मचार्य हे खूप मोठा वृक्ष आहे, महासागर आहे. त्यामुळे मी थोडक्यात तरी सांगू शकत नाही. पण शारीरिक ब्रह्मचार्य हे प्रत्येकाला माहीत असेल. तुम्ही वैचारिक आत्मिक ब्रह्मचार्याचं पालन करता का? आता वैचारिक जर म्हटलं तर तुमचे विचार क्षमता, विचार श्रेणी, तुम्ही काय विचार करता? तुम्ही ज्या देवाच्या कृपाआशीर्वादानं कार्य करून घेता त्या देवाबद्दल तुमची विचार कसे आहेत, भक्ती कशी आहे, आत्मिकता कशी आहे? तुम्ही ज्या लोकांचं कार्य करता त्या लोकांबद्दल तुमची आत्मिकता कशी आहे, तुमचे विचार कसे आहेत, ही वैचारिक विचाराची ब्रह्मचार्याचे पालन झाले.
दुसरी गोष्ट, तुम्ही ह्या सर्व गोष्टी केल्या तरीही शरीरावरती पीडाबाधा <clears throat> तशीच राहते, पीडाबाधा कमीच होत नाही. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण म्हणजे तुमच्यावर सवारी येते, तुम्ही लोकांचं कार्य करता, पण तुम्हाला ती सवारी कोण आहे, काय आहे हे नक्कीच ठाऊक नसणार. सवारी भलाई देवाचं नाव घेऊ द्या, पण नक्कीच ती पीडा बाधा आहे, ती सवारी नाही. हा, त्यात मी अजून एक गोष्ट सांगू शकतो की जर तुमच्या शरीरावरती कुळपितृंच्या कृपेआशीर्वादानं जर एखादी शक्ती येत असेल तरीही पीडा राहू शकते, असू शकते. कारण तुमच्या शरीरावरती पित्र चालतात की पित्रांनी तुम्हाला दैवशक्तीची कृपा प्राप्त करून दिली, हे बघणं महत्त्वाचं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आणि गहन असं कारण आहे, ज्या कारणामुळे तुमच्या शरीरावरची पीडा कमीच होणार नाही. आणि याचा अर्थ सरळ सरळ का तुम्ही चुकीचा गुरुच्या माध्यमात आहात. तर तुम्हाला योग्य त्या व्यक्तीच्या सल्ल्याने, भले गुरु त्याच गुरुपाशी थांबून तुम्ही हे कार्य करून घेऊ शकता. तुम्हाला कार्य करण्यासाठी तरी एक व्यवस्थित योग्य व्यक्ती निवडावा लागेल, तर जो व्यक्ती तुम्हाला पितृशक्तीला तुमच्या बाजूला उभं करून दैवशक्तीची कृपा प्राप्त करून देण्यासाठी पितृशक्तीला तयार करेल आणि पितृशक्तीकडून काही गोष्टींचं वचन वगैरे घेऊन तुमच्याकडून काही नियमाचं पालन करून घेऊन तो तुम्हाला पितृशक्तीने ज्या शक्तींना पुंजलं आणि कुळपितृच्या कृपा आशीर्वादानं जी सवारी तुम्हाला प्राप्त झाली तीच सवारी तुमच्या शिरावरती येईल, शरीरावरती येईल आणि तुमचे कार्य करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून मलाही व्हिडिओ बनवून तुमच्याशी बोलायला आनंद होईल. मी जो माझा अनमोल वेळ तुमच्यासाठी खर्च करतो त्या वेळाचं मलाही मोल मिळेल, मलाही आनंद होईल. आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचे प्रश्न नक्कीच विचारा. चॅनल नवीन आहे, छोटा आहे किंवा माझा चेहरा तुमच्यासमोर नवीन आहे असं समजून व्हिडिओला टाळण्याचं करू नका. ही तर सुरुवात आहे. देण्यासारखं ज्ञान भरपूर आहे, पण योग्य तेच ज्ञान व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडलं जातं. अलख आदेश. जय गुरु गोरखनाथ.